पंधरा ऑगस्टला येणार पाच दरवाजे असणारी Thar ROXX. थार प्रेमींसाठी आता आनंदाची बातमी आहे. भारतातील सर्वात प्रसिद्ध कार म्हणजेच Mahindra Thar ही प्रसिद्ध SUV आता नव्या रूपात थार प्रेमींच्या भेटीला येणार आहे. Mahindra आपला एक मोठा ब्रँड लॉन्च करण्याच्या तयारीत आहे. Sport utility vehicles S U V निर्माण करणाऱ्या देशातील प्रमुख कंपन्यांपैकी एक असलेली Mahindra अँड Mahindra ही कंपनी त्यांच्या लोकप्रिय ठरलेल्या थार गाडीचं पाच डोअर व्हर्जन लॉन्च करणार आहे. Mahindra अँड Mahindra कंपनीकडून थारच्या नव्या व्हर्जनचा व्हिडिओ टीझर लॉन्च करण्यात आला असून या व्हर्जनला Thar ROXX असं नाव देण्यात आलं आहे. यापूर्वी या कारच्या नावाबाबत अफवा पसरल्या होत्या की तिचं नाव थार आर्मडा असेल, मात्र त्या अफवाच असल्याचं सिद्ध झालं आहे, कारण ही कार Thar ROXX नावानं आणली जाणार आहे. पाच दरवाजांच्या थार रॉक्सचे पंधरा ऑगस्टला अनावरण. या कारच्या प्रतीक्षेत असणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. कंपनीकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार Thar ROXX ही नवी कोरी कार पंधरा ऑगस्टच्या मुहूर्तावर भारतात सादर केली जाणार आहे. नव्या डिझाईनचा फ्रंट फेस. थारच्या नव्या व्हर्जनमध्ये पाच दरवाजे असल्यामुळे ही कार आधीच्या थारपेक्षा अधिक मोठी असणार आहे. या थारमध्ये पूर्णपणे नव्या डिझाईनचा फ्रंट फेस देण्यात आला आहे. Mahindra चे ऑटोमोटिव्ह सेक्टरचे अध्यक्ष विजय नाकरा म्हणाले, Thar ROXX ही वैशिष्ट्यपूर्ण रचना, प्रीमियम भाग, प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिकता व सुरक्षितता असलेली the S U V आहे. नवे फीचर. नवी Thar one point five litre diesel, two litre diesel व दोन पॉईंट दोन लिटर डिझेल अशा तीन पर्यायांसह बाजारात विक्रीसाठी आणली जाणार आहे. थार रॉक्समध्ये आधीच्या व्हर्जनपेक्षा अनेक वेगळी फीचर्स असणार आहेत. त्यामध्ये दहा पॉईंट पंचवीस इंच लांब touch screen, L E D projector headlamp, तीनशे साठ degree camera, push button start यांसारख्या वैशिष्ट्यांचा समावेश असणार आहे. थार रॉक्समधील वैशिष्ट्यांमध्ये फ्रंट आणि rear centre armrest seat, upholstery, rear A C vent, सहा एअरबॅग्ज व एक सनरूफ यांचा समावेश असेल. दरम्यान थारच्या आतापर्यंतच्या व्हर्जनमध्ये फक्त फ्रंट डिस्क ब्रेक मिळत असे, मात्र पाच दरवाजांच्या या नव्या थारमध्ये रिअर डिस्क ब्रेकचे वैशिष्ट्यही असणार आहे.